आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
साळशी गावात मी गेले दोन हजार सात ते बारापर्यंत सरपंच म्हणून काम करत असताना काही मधल्या काळामध्ये काही पाच वर्षे आम्ही थांबलो, म्हणजे सेनेचं काम करत राहिलो. तरी पण आम्ही आज सेनेच्या ह्याच्यावरती काम करत गेलो, तरी पण त्या काही विषयामध्ये आमच्या नेत्यांनी आमच्याकडे दुर्लक्ष, म्हणजे ब बरेच काळ आम्ही आज सात आठ वर्ष ह्या काळावरती त्यांच्या मागे राहून पण आमचं कुठलं काम नाही. बरेच म्हणजे लहानपणापासून जे काम करत साहेबांच्या इथे असताना पण आम्ही काम केलं, साहेबांच्या काळापासून तर आतापर्यंत काम केलं. काही दिवस आम्ही मध्ये थांबलो, आमच्या कुठेतरी लोक कमी ते अजिबात आमच्या ह्या गावावरती दुर्लक्ष करून वेळोवेळी आम्ही संपर्क साधूनही आमच्याशी कुठला संपर्क साधत नसल्यामुळे आम्ही आज साहेबांचं काम बघल्यामुळे आम्हाला कुठेतरी विकासाचा विकास पाहिजे ह्या मुद्द्यावर आज सर्व लोकांना एकत्र घेऊन आम्ही ह्या त्यांच्या भेटीसाठी आलो आणि आम्ही आता प्रवेश केला आहे. आता आमची इच्छा की साळशीच्या बारावाडीमध्ये मी वैयक्तिक जरी आमचे काही लोक अजून राहिले आहेत तरी पण प्रत्येकाचा विकासाच्या मुद्द्यावरही सर्वांनी आज हा विषय घेतलेला आहे. तेव्हा साहेबांच्या इच्छेने आमच्या सर्व गावाचा विकास व्हावा हीच विनंती.
आज आमच्या देवगडच्या माझ्या सहकार्यांनी आमचे संदीप साटम असतो, अमित साटम असतो, आता आमचे राणे आणि सा सगळे जणांनी एकत्र म्हणून ठरवलं की सन्मान्य राणे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना एक विशेष वाढदिवसाची भेट द्यावी. तर भेट म्हणजे काय, तर जिथे भारतीय जनता पक्षाला देवगडमध्ये आणि साळशी गावामध्ये अजबू अजून मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून आज असंख्य महत्त्वाच्या राजकीय सहकाऱ्यांचा आज आमच्या भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये आज प्रवेश झालेला आहे. या सगळ्या जणांच्या आमच्या भारतीय जनता पक्षाच्या मध्ये प्रवेश झाल्यानंतर आमच्या पक्षाची ताकद ही साळशीमध्ये शंभर टक्के वाढलेली आहे. यासाठी मी त्या भागाचा लोकप्रतिनिधी आमदार म्हणून त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि आता त्या भागा ज्या ज्या भागाचे प्रतिनिधी म्हणून हे आमच्या पक्षामध्ये आलेले आहेत त्या भागाच्या विकासाची जबाबदारी ही भारतीय जनता पक्षाची आणि माझी असेल एवढी ग्वाही ह्या निमित्ताने मी त्यांना देतो.
एकीकडे विनायक राऊत खळा बैठक घेतात आणि भारतीय जनता पार्टी त्यांचेच कार्यकर्ते प्रवेश करतात.
हे काय आहे, त्यांच्या खळा बैठकीमध्ये को-, कोणीही खळ्यात उरू नये या उद्दिष्टाने हा आमची आमची मोहीम सुरू आहे, जेणेकरून सात मेपर्यंत हम देव हमारे दो एवढेच विनायक राऊतांबरोबर राहतील एवढी काळजी माझ्या भारतीय जनता पक्षाचे सगळे सहकारी घेतील एवढं मला ठाम विश्वास आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.